नाशिक सूर्यकिरण एरोबॅटिक शोची तिकीट विक्री वादाच्या भोवऱ्यात. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर इथं आयोजित सूर्यकिरण एरोबॅटिक संघाच्या हवाई एअर शो प्रशासनानं शुल्क आकारणी केल्याबद्दल हवाई दलानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तरुणाईला प्रेरणा देण्यासाठी हवाई दल या सोहळ्याचं निशुल्क आयोजन करतं असे दलानं स्पष्ट केल्यामुळं या सोहळ्यासाठी आलेली ऑनलाईन तिकीट विक्री वादाच्या भोवऱ्यात सापडले. दुसरीकडे प्रशासनानं गर्दी नियंत्रणासाठी शुल्क आकारणी झाली असून जमा होणारा निधी सैनिक कल्याण निधीला देण्यात येईल अशी सारवासारव केली. या कार्यक्रमासाठी शुल्क आकारणी झाल्यामुळे हवाई दलानं नाराजी व्यक्त केली. भारतीय हवाई दल देशभरात तरुणांना प्रेरणा देण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी तसेच श्वासाशी नातं अधिक घट्ट करण्यासाठी हवाई सोहळ्याचं आयोजन करतं. त्यासाठी कुठलंही शुल्क आकारत नाही अथवा कार्यक्रमातून कुठलाही आर्थिक फायदा घेत नसल्याचं दलानं स्पष्ट केलं. शुल्क आकारणीवर हवाई दलाच्या माजी अधिकाऱ्यांनी टीकास्त्र सोडलं. या निर्णयामुळे प्रदर्शनाचा मूळ उद्देशच विफल होतो असं त्यांनी सूचित केलं. या घटनाक्रमातून प्रशासनानं शुल्क आकारणी करताना हवाई दलाला अंधारात ठेवलं असल्याचं समोर आलेले रिपोर्ट आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह करता प्रतिनिधी मुकेश मुंजे, नाशिक.